दुबई प्रवासाचे बनावट तिकीट चौधरी यात्रा कंपनीची फसवणूक आरोपी ताब्यात गुंडाविरोधी पथकाची कारवाई दुबई प्रवासासाठी विमानाचे बनावट तिकिटे काढून चौधरी यात्रा कंपनीची लाखोंची फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने पुणे इथून अटक केली आहे चौधरी यात्रा कंपनीने सोळा जानेवारी ते दिनांक बावीस जानेवारी दरम्यान मुंबई ते दुबई व अबुधाबी ते मुंबई अशा यात्रेचे आयोजन केले होते एकूण पन्नास यात्रेकरू या प्रवासाला जाणार असल्याने प्रवाशांनी चौधरी यात्रा कंपनीला पूर्ण रक्कम आगाऊ जमा केली होती यात्रेकरू यांची मुंबई ते दुबई विमान तिकिटे काढण्यासाठी चौधरी यात्रा कंपनीने संगमनेर अहिल्यानगर येथील माइल्सटोन हॉलिडेज यांना दहा लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची रक्कम बँक खात्याद्वारे देऊन तिकीट काढण्याचे काम दिले होते ठरल्याप्रमाणे माइल्सटोन हॉलिडेजने पन्नास प्रवाशांचे एअर इंडिया व इंडिगो विमानाची तिकीटे चौधरी यात्रा कंपनीस पाठवले सोळा जानेवारी रोजी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दुबई जाण्यासाठी पन्नास प्रवासी गेले असता फक्त चार विमान तिकिटे विमानतळाचे सिस्टीमवर स्कॅनिंग झाली व उर्वरित सेहेचाळीस तिकिटे दिसून आली नाही त्यामुळे सदरची यात्रा रद्द करण्यात आल्याने माईल स्टोन हॉलिडेज कंपनीने विमानाची बनावट तिकिटे काढल्यामुळे चौधरी यात्रा कंपनीची बदनामी झाली माईलस्टोन हॉलिडेज कंपनीने चौधरी यात्रा कंपनीला यात्रा आयोजनासाठी झालेला खर्च व प्रवाशांना परत करावी लागलेली रक्कम अशी एकूण एकोणावीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याने चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आरोपींचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गुन्ह्यातील तेजस वैष्णव हा पुणे येथे माईल स्टोन हॉलिडेज कंपनीचे काम करत आहे तात्काळ पुणे येथे रवाना होत चोवीस सप्टेंबर रोजी गुंडाविरोधी पथकाने पुणे येथे परदेशामध्ये जाण्यासाठी तिकीट विक्री करण्याच्या यात्रा कंपनीला भेटून माईल स्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक हे पुणे येथे कोणत्या परिसरात काम करतात याबाबत माहिती घेतली असता तो बानेर व बावधन या परिसरात फिरस्ता असून त्याचे ऑफिस संगमनेर येथे असून तो बानेर किंवा बावधन परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली कुंडाविरोधी पथकाने संशयित आरोपी तेजस शशिकांत वैष्णव राहणार संगमनेर जिल्हा हिल्यानगर यास बानेर पोलीस ठाणे पुणे शहर हद्दीतील वीरभद्रनगर बानेर पुणे इथून शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी नाशिक पोलिसांच्या ताब्यात दिले सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे सुनील आडके गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घनश्याम हो, महाले दयानंद सोनवणे सुनीता कवडे यांनी पार पाडली आहे नाशिक येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार मध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवाशासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते चौधरी यात्रा कंपनी यांनी मायस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांचे बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते सदरचे माजी हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकीटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे मुंबई एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झाली आहे त्यानुसार चौदा यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम तीनशे दोन तीनशे तीनशे चाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याप अद्यापही फरार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा पुणे शहरामध्ये यात्रा कंपनीचं काम करत असल्याची माहिती मिळालेली आम्ही सदरची माहिती तात्काळ मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार सूर्यवंशी पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत व कल्पेश जाधव असे पुणे येथे पाठवून नामी तेजस शशिकांत वैष्णव वय वे एकतीस वर्ष राहणार संगमनेर जिल्हा अहिर यास बानेर पोलीस ठाणे हद्दीतून ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले मी सत्यनारायण रामनिवास चौधरी चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे आम्ही एक दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ला संगमनेर येथील माइलस्टोन प्रायव्हेट हॉलिडेज प्रायवेट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड ला काढण्यासाठी विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार तर त्यांनी काय केले की के आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला आधी न पाठवता म्हणजे नोव्हेंबर मध्ये न पाठवता जानेवारी मध्येच पाठवले हो म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्ट वर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्ट वर तर ते, ते बोगस तिकीट त्यामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक पन्नास एक लो, यात्रेकरू होते त्यांना बराच त्रास झाला आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत तर ते आम्हाला ते सहकार्यच करत नव्हते बॉगस तिकीट नाहीये त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीस ला सायबर पोलीस नाशिकला तक्रार नोंदवली आणि नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी पण ते काय सापडला नाही अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधी टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले त्याबद्दल सी पी साहेबांचे आणि डी सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे थँक्स म्हणतो